शहापूर मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार दौलत भिका दरोडा हे यांचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळ या चिन्हावरती ते उभे आहेत. ई व्ही एम मशीनवर त्यांचं एक क्रमांकला घड्याळ चिन्ह आहे. महायुतीच्या माध्यमातून केंद्र शासन असेल, त्याचबरोबर राज्य शासन असेल, मोठ्या प्रमाणावर अजितदादांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेजींच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि सर्व मित्रपक्षांच्या सहकार्याने, त्यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे जे एक लोक कल्याण कल्याणाचे जे विचार होते ते राबवण्यात आले. वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना म्हणजे सर्व धर्म समभावचं संपूर्ण अवलोकन करून महायुतीची वाटचाल चालू आहे. यात मोठ्या वेगाने जे काय साठ वर्षापूर्वी जे काँग्रेसने या घोषणा केल्या होत्या, जय जवान जय किसान, किंबहुना मग गरिबी हटाव देश बचाव, ह्या घोषणा चांगल्या होत्या, पण त्या घोषणा घोषणाच राहिल्या. दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली परिवर्तन झालं, या देशातल्या लोकांनी संपूर्ण काँग्रेस आणि त्यांचे संपूर्ण मग ही महाविकास आघाडी ही संपूर्ण लोक बाजूला करून टाकली. त्यानंतर केवळ केंद्रात नाही तर राज्यात सुद्धा महायुतीचं शासन आलं आणि महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून मग महिला वर्ग असेल, ज्येष्ठ लोक असतील, तरुण, त्याचबरोबर किसान वर्ग असेल, जवान असतील, त्याचबरोबर दुर्लक्षित वर्ग असेल, ज्याला म्हणजे म्हणजे संपूर्ण जे दारिद्र्य रेषेखाली राहणारे लोक असतील, ह्या लोकांकरता यांचं जीवनमान कसं उंचवलं जाईल याकरता अनेक योजना मार्गी लावल्या, फक्त घोषणा केल्या नाही. मला खात्री आहे की माझे मित्र दौलत भिका दरोडा हे एक नंबर क्रमांकला आहेत, त्यांचं चिन्ह एक क्रमांकानेच त्या मताधिक्याने ते निवडून येतील आणि आपण त्यांना सर्वांनी या संपूर्ण साथ द्यावी, त्यांना आशीर्वाद द्यावा. जास्तीत जास्त त्यांच्या माध्यमातून तुमच्या सर्वांची सेवा घडावी ही जशी त्यांची इच्छा आहे तशी आपली सेवा करण्याची महायुतीच्या सर्व घटक पक्षांना जास्तीत जास्त आपण आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.